इंजिनिअरिंग झालं, लंडनला होतो. इंजिनिअरिंग इथंच झालं, पोस्ट ग्रॅज्युएशन लंडनला झालं. मग नंतर जनरल मोटर्सला होतो, महिंद्रा रिसर्च अँड डेव्हलपमेंटला होतो. ॲमॉक स्कॉर्पिओचं जे इंजिन बनलं त्याचं ड्रायबिलिटी आणि इमिशन्सला मी होतो. 2009ला मी जॉब सोडला आणि शाश्वत विकासावर काम करायला चालू केलं. शाश्वत विकासाचे दोन भाग आहेत मी जे काम करतो. एक आहे क्लायमेट चेंज, म्हणजे तापमानवाढ कमी करण्यासाठी प्लांटेशन, आणि दुसरं ग्रामीण भागातनं जे शिफ्ट शहराकडं मुलं व्हायला लागले ऑर फॅमिलीज व्हायला लागली, ते थांबायला पाहिजे. तर ह्याच्यावर काम करत असताना शेतकऱ्यांसाठी बरीचशी कामं झाली माझी. भारतीय किसान संघ म्हणून एक संघटना आहे, त्याच्यासाठी मी कोल्हापूर जिल्ह्यासाठी काम करतो. कोल्हापूरच्या पुराचा विषय आपण नितीनजींना भेटून तो मार्गी लावला. 6 पदरी बनेल तेव्हा तिथं 13 ओपनिंग सँक्शन करून घेतले, एअरपोर्टचं सँक्शन करून घेतलं. ग्रामीण भागात नेटवर्क कनेक्टिव्हिटीसाठी आपण अश्विनी वैष्णवांच्याकडनं पाठपुरावा पण करून घेतला. मे बी ह्याच कामामुळं मला विद्यापीठावर राज्यपालांचा प्रतिनिधी म्हणून पाठवलं. आल्यापासून डे वनला माझं टार्गेट होतं की विद्यार्थी केंद्रित विद्यापीठ व्हायला पाहिजे. प्रत्येक माझ्या जागेला जो येतो ती अपेक्स बॉडी असते. म्हणजे 5 वर्ष विद्यापीठ जे काय होईल ते त्यासाठी मी पूर्णपणे जबाबदार राहणार, चांगलं होऊ देत की वाईट होऊ देत. माझ्या जागेला जो कोण येतो तो कधी कोण आला की तो प्राचार्य केंद्रित असतो, संस्थाचालक केंद्रित असतो, कुणाचं काय असतं, कारण की प्रत्येकाची त्यांची मतं आहेत, प्राचार्यांची मतं आहेत, संस्थाचालकांची मतं आहेत. म्हणून आत्तापर्यंत आपल्या इथं म्हणून एक मिनिट विठ्ठलजी एका कार्यक्रमात आहे, मी जस्ट 5 मिनिटात फ्री झालो की मला वाटतं की विद्यापीठ कुणासाठी आहे, कुणासाठी आहे विद्यापीठ वाटतं तुम्हाला? संस्थाचालकांसाठी आहे का प्राचार्यांसाठी आहे का मुलांसाठी आहे? कुणासाठी आहे? मुलांसाठी आहे. हा घाबरताय कशाला, पहिलवान असून कशाला आवाज कमी निघतोय. तर मला असं वाटतं की विद्यापीठ विद्यार्थी केंद्रित असायला पाहिजे. म्हणून आल्यापासून डे वनला आपण result time to time, exam time to time, syllabus update करणं, कोपऱ्या कोपऱ्यापर्यंत तालुक्याला आपण प्रत्येक टाईपचं एक तरी कॉलेज असायला पाहिजे ह्याचे बिंदू ओपन केले. जसं डीलरशिप दिली जाते टू व्हीलरची, तसंच कॉलेजेस युनिव्हर्सिटी ठरवते कुठलं कुठलं कॉलेज बनवावं. तर ह्या गोष्टी आपण केल्या. ह्या गोष्टी करत असताना मला आणि ग्रामीण भागात काम करत असताना मला ही गोष्ट जाणवली की आपल्या भागात मे बी आपण IIT IIMच्या बरोबर कॉम्पीट करू शकत नाही, पण आपल्याकडे फिजिकल ॲबिलिटी जी आहे, म्हणजे शारीरिक क्षमता जी आपल्या मुलांची आहे ही त्यांच्यापेक्षा खूप पटीनं जास्त आहे. मग आपण त्याला का जोर देऊ शकत नाही? जे आपल्याकडे चांगलं आहे त्याला आपण पुढे घेऊन जायला पाहिजे का नाही? आता जसं तुम्ही पैलवान आहे तर तुम्ही आता कसं बोलू तुम्हाला, एनिवेज, तर ह्याच्यासाठी म्हणून आपण राज्यपालांना कन्व्हिन्स केलं ह्याच गोष्टी, आणि त्यांनी शिवाजी विद्यापीठाला लीड स्पोर्ट्स युनिव्हर्सिटी म्हणून महाराष्ट्रात एकमेव युनिव्हर्सिटीला ती जबाबदारी दिली, ती आपल्याला दिली. आता तुमचे पण काही विषय होते, मे बी ट्रान्सपोर्टेशनचा होता. तुम्ही फुटबॉलची जेव्हा टीम पाठवलेली तर लास्ट मोमेंटला ती मधनं आली. मध्ये बरेचसे आपण नॅशनल्सला गेलेले की बाबा कॅलकटाला गेलेले, तर ह्यांना बरेचसे तुम्हाला लास्ट मोमेंटला तिकीट झाल्यावर काय होते, तिकीट मिळत नाही, कन्फर्म नसते, तुम्हाला कसं तरी कॉम्प्रोमाइज करून जायला लागतं. म्हणून आपण अश्विनी वैष्णवांना जे रेल्वे मिनिस्टर आहेत त्यांना भेटून आपण तुमची ही गोष्ट त्यांना नोंद केलेली आहे तिथं आणि त्याच्यावर सोल्युशन पण सांगितलं की मे बी बाबा तुम्ही may be open ended ticket द्या, बाबा 14 जणं जाणार आहेत म्हटलं आमचे कुस्तीला, तर आम्हाला तुम्ही 14 जणांच्या तिकिटाची आम्ही काढतो तिकीट आणि लास्ट मोमेंटला आम्ही त्यांची नावं जी काही फायनल होती ती लास्ट मोमेंटला आम्ही तुम्हाला देतो. तर ह्याच्यावर आता काम चालू आहे. मग नंतर आपण कोच म्हणून एक पॉलिसी चेंज केली. आता तुम्ही खेळत असताना बऱ्यापैकी आता ह्याच्या पुढं सोप्या होतील गोष्टी, पण शिक्षण घेऊन खेळणं हे एवढं सहजासहजी पॉसिबल होत नाही. तर मग आपण ती पॉलिसी चेंज केली. जर का कोण नॅशनल इंटरनॅशनल लेवलला खेळला असेल त्याला कोच म्हणून घ्यायची पण मुभा आपण पॉलिसी चेंज केली आणि स्टेट गव्हर्नमेंटनी पण ती त्यांच्या पॉलिसीमध्ये अंमलात आली. त्याच्यानंतर आपण दुसरी एक गोष्ट बघितली ते हरियाणा आणि पंजाबची जी खेळाडू आहेत त्यांना त्यांच्याकडे मेडल्स जास्त आहेत. कधी विचार केला का, का कोण सांगू शकेल? आणि आपल्याकडे कमी आहे, विचार केला कधी? कोण सांगू शकेल का? मी सांगतो. मला जे त्यांना जी गव्हर्नमेंटची जी पोझिशन, समजा आता एक लेवलला मेडल मिळालं त्यांना, की गव्हर्नमेंटची जी पोझिशन मिळती तर तेव्हा त्यांच्याकडं फ्लेक्सिबिलिटी राहते की तू आत्ता नाही घेतलास की पुढं गेलास तरी ती तुझ्याकडे ती पोझिशन राहणार. आपल्या इथं तसं नाही आहे, तू आत्ता नाही घेतलास की ती तुझ्याकडनं जाणार. त्याच्यामुळं पीक आवर्सला जेव्हा तुम्ही लोक परफॉर्मिंग असताय तेव्हा तुम्हाला ते गव्हर्नमेंटचा जॉब दिला की इनसेक्युरिटीसाठी तुम्ही तुमचं करिअर सोडून त्याच्यात उडी मारताय. मग एकदम जी गाडी फास्ट चालली आहे त्याला ब्रेक मारल्यासारखंच आहे ना ते. मग हे पण आपण राज्य शासनाला पण सांगितलं आणि केंद्र शासनाला पण सांगितलं ही गोष्ट. आता बघूया त्याच्यावर, कारण की मी काय लोकप्रतिनिधी नाही, माझ्याकडचं काम आहे जेवढं मी पोचवीन आणि तिथकडं व्हायचं तेवढं होतील. तर ह्याच्यावर पण काम चालू आहे. कुस्तीसाठी आता आपण एवढं धडपड करून करतोय तर मला असं वाटतं की कोल्हापूरचं नाव बेसिकली कुस्तीसाठी खूप फेमस आहे आणि तुमच्या हातात आहे की आपण ते पुढं कसं घेऊन जाऊ शकतो. बरोबर आहे ना? का माझ्या हातात आहे? तर तुमच्या हातात आहे की कुस्ती आपण ऑलिम्पिक्सला तुम्हाला मेडल्स कसे मिळतील. मी त्या पोझिशनला आहे म्हणून मी ते काम करतो, म्हणजे मी काही कुणासाठी करतोय की मला काही त्याच्यातनं बेनिफिट आहे असं काही नाही आहे. मला वाटतंय की आपल्याला ह्या गेमसाठी एक लेवलला आपल्याकडे पोटेन्शियल आहे, ते आपण नॅशनल लेवलला घेऊन जाऊन की ऑलिम्पिक्समध्ये आपण कसं तो राबवू शकतो ह्या गोष्टीवर आपल्याला काम करायचं आहे. त्याच्यासाठी आम्ही कुठं कमी पडत असो तर तुम्ही आम्हाला सांगा, हक्काने सांगा, काही त्याच्यात संकोच ठेवू नका. कारण की पण एवढं मात्र आहे की मी तुमच्याकडनं मेडल्स एक्सपेक्ट करणार.
मिळतील नाही मिळतील तो भाग वेगळा, पण तुमच्याकडे 100% देणं हे अपेक्षित राहील. म्हणजे उगीचच आपल्याला काहीतरी करायचं आहे, कारण की आपण प्रत्येकाच्या हातात असते आपल्या देशासाठी काहीतरी करायला, असतंय की नाही? तर तुमच्या हातात काय आहे, आपल्या देशासाठी आपण कसं काम करू शकतो? माझ्या देशासाठी मी मेडल्स मिळवून देऊ शकतो, बरोबर आहे पैलवान, बरोबर आहे की नाही? तर ही अपेक्षा करणं माझ्याकडनं काही चुकीचं आहे का? माझ्याकडनं जेवढं फास्ट होतील गोष्टी तेवढ्या गोष्टी मी तुम्हाला प्रोव्हाइड करेन. पण मी पण एक सिस्टीमचा पार्ट आहे, माझे जे लिमिटेशन्स आहेत ते मला ओव्हरकम करून, कारण मला पण नवीन शिकतच जायला लागतं पुढे, कारण मला सगळ्या गोष्टी रस्ता माहिती आहे असं नाही आहे. तुम्ही जर का नवीन गोष्ट कुठली सांगितली तर तुम्हाला गोष्ट समजून घ्यायला लागते, ते शिकून घ्यायला लागते आणि त्याच्यातनं मार्ग काढून पुढं जायला लागतं. ठीक आहे. तर तेवढं तुम्ही एक मला भाऊ म्हणून तुम्ही प्रॉमिस कराल का की आपल्याकडनं 100% सर मी माझ्याकडनं 100% देईन ऑलिम्पिक्समध्ये मेडल मिळवायचं, करू शकता का नाही? अरे बापरे, इथंच आवाज कमी आहे तुमचा. होय का नाही? हो का नाही? अरे पैलवान आहे तर आवाज कसा पाहिजे, होय का नाही? तर तुम्ही मला हक्काने तुमचा भाऊ म्हणून कधीही कुठली गोष्ट सांगा, जेवढं माझ्या कॅपॅसिटीमध्ये असेल आणि चूक आणि बरोबरवर मी काम करणार आहे. समोर 100 माणसं आहेत की एक माणूस आहे त्याच्याशी मला काही फरक पडत नाही, त्याच्यावर फक्त चूक आणि बरोबर. मला वाटतं कृष्णा सरांना पण हा गोष्ट माझा स्वभाव माहिती आहे, मध्ये कोणी चुकू देत तर त्याच्या विरोधात मी उभा राहतो. आता शिरोळ तालुक्याचं रस्त्याचं जे काम आहे ते भारतीय किसान संघाने आम्ही थांबवलेलं आहे. का शेतकऱ्याला 4 पट मोबदला मिळाला पाहिजे, असं नाही की बाबा हा ह्या पक्षाचा आहे म्हणून त्यांनी ते केलं, तसं नाही. चूक आणि बरोबरची गोष्ट. ठीक आहे, होतील सगळ्या गोष्टी. परत तुमच्या हातात आहे आपलं कोल्हापूरचं नाव मोठं करायचं, त्यासाठी तुम्ही एफर्ट्स द्यायला पाहिजे. तुम्हाला चांगले सर्स भेटलेले आहेत आणि लवकरच जर का देवाची इच्छा असेल तर तुमच्यासाठी एक चांगली अजून एक गोष्ट विद्यापीठात होईल, त्याच्यासाठी आमचे प्रयत्न चाललेले आहेत. पण देवाची इच्छा असेल तर नक्की होईल, पण तुम्ही तुमच्याकडनं कमी पडू नका, एवढंच माझी तुमच्याकडनं अपेक्षा आहे. आणि जय श्रीराम. चला बजरंग बली की जय, बजरंग बली की जय.
सिद्धार्थ शिंदे सर, राज्यपाल नियुक्त व्यवस्थापन परिषद सदस्य, सरांनी येऊन आपल्याला आपल्या सर्व खेळाडूंना पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल मी सर्व कुस्तीगीरांच्या वतीनं तर आपला खूप खूप आभार आहे.
पुढे आहे ना, गुडघ्यावर बसा. एक काम करूया, आम्ही पण बसतो का तुमच्याबरोबर?